पुण्यातील हिंजवडी भागात मिनी बसला लागलेल्या आगीत चार जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडलीय. या घटनेने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं असून या घटनेमध्ये चार जणांच्या मृत्यूसोबतच आणखी सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. मात्र हा अपघात नसून हत्याकांड असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बस चालकाने हा हत्याकांड घडवून आणल्याचे तपासांती समोर आलं. पोलिसांनी बस चालक जनार्दन हंबर्डीकरला चौकशी दरम्यान ताब्यात घेतले असून त्यानेच हा हत्याकांड केल्याची कबुली दिली आहे. या बसमध्ये एकूण बारा प्रवासी होते. ज्यावेळी बसला आग लागली त्यावेळी काहींनी बसमधून उड्या घेतल्या तर काही जण बसमध्येच अडकून राहिले. ज्यावेळी बस चालक जनार्दन हंबर्डीकर याचा पोलिसांनी जबाब घेतला त्यामध्ये पोलिसांना विसंगती आढळून आली. कारण प्रत्यक्षदर्शींनी वेगळी माहिती दिली आणि हंबर्डीकरने वेगळा जबाब दिला, त्यामुळे या दोघांमध्ये पोलिसांना विसंगती आढळून आली असून हिंजवडी पोलीस ठाण्याचे कनिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात आणि उपनिरीक्षक दत्ता काळे यांनी हंबर्डीकर याच्या चौकशीत तो वारंवार उत्तर बदलत असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. चालकाने दिलेल्या जबाबातील विसंगती आणि तपासामध्ये सापडलेल्या पुराव्यांमुळे पोलिसांचा संशय बळावला. यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी आढळून आल्या असून चालक हंबर्डीकर याच्या हालचालीवर पोलिसांना संशय आला. त्यामध्ये बसला आग लागल्यानंतर बसचा मागचा दरवाजा का उघडला नाही हा प्रश्न उपस्थित झाला. त्यानंतर चालक हंबर्डीकरने कटाची कबुली दिली की त्याला कंपनीतील वरिष्ठांकडून बदनामी आणि दुय्यम वागणूक मिळत होती. कंपनीतील कर्मचारी आणि वरिष्ठांनी मिळून बदनामी करत वेगळी वागणूक दिल्याने त्याच्या मनात रोष निर्माण झाला. त्यामध्ये कंपनी व्यवस्थापनाने दिवाळीत पगारही कापला होता. चालक असून देखील त्याला अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली जायची. मागच्या आठवड्यात जेवणाचा डब्बा देखील खाऊ दिला नव्हता. यामुळे चालक हंबर्डीकर याला कंपनीतील तीन वरिष्ठांवर राग होता. त्याचा बदला घेण्याच्या सुरातून त्याने हे कट कारस्थान रचले. परंतु या कटकारस्थानमध्ये ज्या चार जणांचा बळी गेला त्यांच्यावरती चालकाचा राग नव्हता. मात्र ज्यांच्यावर राग होता ते बसमधून खाली उतरले होते. त्यामुळे संतप्त होऊन त्याने हे टोकाचे पाऊल उचलले आणि रागाच्या भरात पुढे होणाऱ्या परिणामांचा तो विचार करू शकला नाही आणि निष्पाप चार जणांचा बळी गेला. शेवटी जबाबामध्ये मृत्यू पावलेल्या चार जणांशी आपला कोणताही राग नव्हता. माझा हेतू फक्त कंपनीला धडा शिकवायचा एवढाच होता, परंतु एखाद्या कर्मचाऱ्याला मानसिक त्रास देत बदनामीच्या आगीत जाळून स्वतःची लाल करीत पगार वाढवून घेणाऱ्या अशा अधिकाऱ्यांना धडा शिकविण्यासाठी हे पाऊल उचलल्याचे हंबर्डीकर याने कबूल केले. हा कट करण्याच्या आदल्या दिवशी कंपनीतून एक लिटर बेन्झिन सोल्युशन हे स्फोटक केमिकल आणि कापडाच्या चिंध्या त्याने शीट खाली लपवल्या होत्या.
शिवाय घरून येताना काडीपेटी सोबत घेऊन आला होता. हिंजवडी जवळ येताच त्याने काडीपेटी ओढून बसला आग लावली आणि या आगीमध्ये चार जणांचा नाहक बळी गेला असून या घटनेने सर्वत्र खळबळ माजली आहे. हिंजवडी जळीत कांडात ज्यांच्यावरती चालकाचा रोष होता ते बचावले असून बाकी चार जणांचा नाहक बळी गेला. या मृतांमध्ये सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा समावेश आहे. मात्र ज्यांच्यावर रोष होता ते आणि इतर कर्मचारी असे सहा जण गंभीररित्या जखमी झाले. हिंजवडी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे, जे बसमधून तो घेऊन जात होता रोज, त्यांचे वाद होते. दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता. तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात. या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता. या सगळ्या सगळ्या टेस्टिमनीवरून फर्दर इंट्रोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.